हाय, नमस्कार. Sugandha vlogs ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आता तयार झालेली आहे, कारण आम्हाला जायचं आहे आता डीमार्टला. तर हे पहा, तयार झालेली मी आणि आता आम्ही चाललो आहे डीमार्टला आणि लाईट पण नाही आहे. तर मग हे पहा, जिन्याने चाललो आम्ही. गुरुवार असल्यामुळं लाईट गेलेली आहे. तर हे पहा, डीमार्टला पोचलो आम्ही आणि हे तळेगावमधलं डीमार्ट आहे. हे पहा, इथे पोचलो आम्ही. गाडी पार्किंगला लावली आणि लगेच आम्ही डीमार्टमध्ये गेलो. किराणा भरायचा होता ना, तर हे पहा, तर इथं किराणा पण घेतला. म्हणजे पाच वाजता आम्ही घरातनं निघलो होतो, तर काही नाही, अर्ध्या तासामध्ये किराणा घेऊन झाला. कारण हे पण होते, ह्यांनी काही मी काही असा पटकन आम्ही किराणा घेतला. तर किराणा घेऊन झाला. त्याच्यानंतर हे पहा, परत आम्ही पिशव्या पॅक करून परत मग लगेच घरी आलो. तर हे पहा, घरी आलेलो आणि आत्ता पण लाईट आलेली नव्हती अजून. आम्ही जिन्यानीच एवढे पाच फ्लोअर चढून वरती घरी आलो. आणि हा पहा किराणा घरी आलेला आहे आता. आणि किराणा आम्ही आत्ता भरणार नाही, कारण आहे ना आम्हाला बाहेर जायचं आहे, त्याच्यासाठी किराणा ना मी दुसऱ्याशी सकाळी भरणार आहे, असंच पिशवीमध्ये ठेवणार आहे. तर आता मी पहिली घरं झाडून घेते, कारण पाच वाजता गेलो होतो, आता आम्हाला जवळजवळ पावणे सहा वाजलेले आहे घरी यायला. आणि अंधार पडल्यानंतर परत घरं झाडता यायची नाही, म्हणून मी पहिली घरं झाडून घेतली, कपडे वगैरे नाही का काढून घेतले. आणि आता मी ते चहा ठेवलेला आहे. हे पहा, चहाची पण वेळ झालेली आहे, तर म्हटलं चहा करून घेते. आणि येतानीच आम्ही दूध पिशवी घेऊन आलो होतो गोकुळची, अर्धा लिटरची. तर मग दूध पण म्हटलं तापत ठेवते. तर हे पहा, मी दूध पण आता एक साईडला तापत ठेवणार आहे, कारण कपड्यांच्या घड्या वगैरे घालसतोपर्यंत, चहा पिसतोपर्यंत वेळ होईल आणि परत तयारी करून आम्हाला बाहेर जायचं आहे. तर त्याच्यासाठी म्हटलं पहिला चहा पिऊन घेते. तर मग चहा पिऊन घेतो. शक्यतो ब्लॅक टीच घेतो, पण मग आता दूध आणलेलं होतं, तर म्हटलं चला दुधाचा चहा ठेवते आज. तर दुधाचा चहा ठेवला आणि हे पहा, चहाला उकळी असतोपर्यंत थोडेफार बाकीचे पण कामं करून घेतली, भांडे वगैरे मांडून घेतले मी. आणि हे पहा, चहाला उकळी आली आणि थोड्या वेळाने आम्ही तयारी करून निघणार आहे जायला. आम्ही इकडनं जाणार आहे, तळेगावमध्येच कार्यक्रम आहे, तर त्या कार्यक्रमाला जायचं आहे आम्हाला. आणि गावाकडनं पण येणार आहे ते, तर ते गावाकडनं तसेच गाडीमध्ये येणार आहे आणि आम्ही इकडनं असे जाणार आहोत. आता दूध पण तापून घेतलं मी, हे पहा, गॅस बंद केला. आणि ह्यांना टोस्ट खायची होती ना, तर मग टोस्ट दिले यांना डिशमध्ये. आणि हे पहा, अशा प्रकारे आम्ही चहा घेतला आहे मस्त.
मी ते उभे राहूनच चहा पित होते आणि बाहेर बघत होते. चहा पिऊन झाला आणि मग रात्रीचा जो दिवा असतो तो ह्यांनी लावला. त्याच्यानंतर मी कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या. कपडे बाकी होते, पा कपड्यांच्या घड्या घालून झाल्यानंतर ना लगेच मग ही साडी घालणार होते मी, तर ही साडी घातली मी आणि ही पा अशी तयार झालेली ना. आता आम्ही कार्यक्रमाला चाललेलो आहे, त्यामुळे मी काही किराणा भरला नाही. किराणा मी दुसऱ्या दिवशी सकाळी भरणार आहे. तर हे पहा अशी साडी घातलेली आहे. कशी वाटते साडी, चांगली वाटते का? तर चला आता आम्ही निघतो आणि कार्यक्रमाच्या तिथे मी काही शूट करणार नाही, कारण चांगलं वाटणार नाही.
फोटो आहे, फोटो मी तुमच्यासोबत शेअर केले आहे.
आणि हा दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ आहे, म्हणजे तो आदला पहिल्या दिवसाचा म्हणजे गुरुवारचा व्हिडिओ होता आणि हा शुक्रवारी सकाळचा व्हिडिओ आहे. शुक्रवारी सकाळी, कारण खूप छोटा व्हिडिओ होता, मग मग त्याच्यामध्ये मी हा व्हिडिओ ॲड केला. तर हा शुक्रवारी सकाळचा व्हिडिओ आहे. तर आता सकाळचे ना सहा वाजलेले आहेत. आज मी पाच पावणे पाचला उठले नाही, कारण त्याचा असं आहे की आज ना हे ट्रेननी जाणार आहेत, सॉरी ट्रेननी जाणार नाहीत, बाईकने जाणार आहे. आता त्याच्यासाठी मी निवांत सहा वाजता उठले होते आणि मग हे पावणे सातला जाणार होते. त्याच्यामुळं मग कसं ट्रेननी जर जायचं असेल तर मग पावणे पाचलाच उठावं लागतं, म्हणजे पावणे सहाची ट्रेन भेटते. आणि बाईकने जायचं असेल तेवढी काही धावपळ होत नाही, कारण तर मग बाईकने आपण कधी पण जाऊ शकतो. तर मग मी दोडक्याची भाजी बनवली, तर साली वगैरे काढून घेतल्या नाही, कारण अशी आपली साधीच मुगाची डाळ टाकून दोडक्याची भाजी बनवली. आणि भाकरी केली, कारण आहे ना दळण करून ठेवलं होतं, पण गुरुवार असल्यामुळे ना लाईटच नव्हती, त्यामुळं गव्हाचं काय मला दळण भेटलं नाही. त्याच्यामुळं मग भाकरीच दिली यांना डब्यावरती. दोडक्याची भाजी मुगाची डाळ मिक्स करून भाजी बनवली होती, ती भाजीच दिली. आणि मग म्हटलं जाऊ दे आजच्या दिवस डब्यावरती भाकरी घेऊन जा. तर हे पहा, हे तांदळाचं पीठ आहे, तर त्याच्या मी भाकरी केल्या आहेत. आणि हे तांदळाचं पीठ आहे ना खूप उडतं, तुम्ही बघू शकता किचन वाट्यावरती ना किचनवरती खूप पीठ उडलेलं आहे, कारण पर्याय नाही. हे पीठ आहे ना म्हणजे ज्वारीच्या आणि गव्हाच्या पिठापेक्षा ना खूप जास्त असं हे होतं, पांगतं. किती पण आपण व्यवस्थित मळा पण नाही, ते थोडंफार तरी म्हणजे सांडतंच ते तांदळाचं पीठ. आणि अधूनमधून मी भाजी पण बघत होते. हे पहा भाजी म्हणजे होत आली आता. आणि ह्यांना चहा पण दिला मी, आज चहा पिऊन गेले. आणि त्याच्यानंतर ना हे पहा ह्यांच्यापुरता मी दोन भाकरी करून घेतल्या, भाजी पण झाली, गॅस बंद केला. आणि हे पहा दोन भाकरी घेऊन गेले. आणि भाजी ना डब्यामध्ये ठेवली मी, कारण गरम गरम भाजी आहे ना म्हणजे लगेच असं खराब नको व्हायला, म्हणून मी आधीच डब्यामध्ये काढून ठेवते गार व्हायला. आणि एका डब्यामध्ये फरसाण, एका डब्यामध्ये भाजी, असं मी कॅरी बॅगमध्ये पॅक करून दिलं, कारण आहे ना भाजीचं तेल आहे ना बॅगला मागतं सांडल्यानंतर ना, म्हणून मग अशी कॅरी बॅग घालून देते मी. आणि भाकरी असल्यामुळं मी ह्या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये दिल्यात, म्हणजे त्या व्यवस्थित बसतील, कारण स्टीलच्या डब्यामध्ये खूप असं दाबून बसावं लागतात ना, बसत नाही भाकरी, म्हणून मग आज प्लॅस्टिकचा डबा दिला. पाण्याची बॉटल वगैरे हे गेले. त्याच्यानंतर ने पा सगळ्या भाकरी मी करून घेतल्या होत्या. आणि बघा सात वाजलेत.
सात वाजले, तुम्ही पाहू शकता. आणि बाहेर असं वातावरण आहे. सहा वाजता थोडा अंधार असतो, लाईटी लावलेल्या असतात, पण आता सात वाजल्यामुळं पूर्ण म्हणजे असं उजड झालेलं आहे, आता उजडलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे पहा, हे मनी प्लांट आहे. हे मनी प्लांट खूप माझं म्हणजे खूप मोठं होतं, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकता. पण हे आर्यननी काय केलं, त्याला सर्दी झाली होती आणि त्यांनी ना ती वाफेची मशीन असते ना, त्या वाफेच्या मशीनीमध्ये म्हणजे असं वाफ घेतली आणि ते पाणी काय केलं त्यांनी त्या मनी प्लांटला टाकलं आणि पूर्ण मनी प्लांट मरून गेलं. आणि त्याच्यामुळं मग त्याची आता अशी अवस्था झाली. आणि आता काय झाले ते मी काढून टाकलं. आणि त्याच्यानंतर नाही ना त्याला आता असे कोंब फुटले होते, म्हणजे असे बारीक बारीक कोंब फुटलेले, त्याच्यामुळं म्हणजे वाढेल ते चांगलं. आणि त्याच्यानंतर ना मी फ्रेश झाले आणि हे पहा घरं वगैरे झाडून घेतली आणि लगेच देवपूजा करून घेतली. आज शुक्रवार असल्यामुळे मी हिरवं वस्त्र टाकलेले, तुम्ही पाहू शकता. हा शुक्रवारचा सकाळचा व्हिडिओ आहे आणि किराणा हा पहा अजून भरलेला नाहीच आहे, तो तिथेच आहे. त्याचा पण मी व्हिडिओ करणार आहे, पण तो ह्याच्यामध्ये ॲड करणार नाही कारण खूप मोठा व्हिडिओ होईल. आणि महाराजांना मुजरा करून घेतला, देवपूजा झाली, नैवेद्य वगैरे दाखवला. हे पहा. आणि त्याच्यानंतर जी देवाची भांडी असते ती पण साफ करून लगेच ठेवून दिली, कारण रोज पितांबरीने घासत नाही, कारण नुसते धुवून पुसून घेतले ना तरी दोन तीन दिवस ते चांगले टिकतात. आणि त्याच्यानंतर चहा करून नाश्ता करून घेतला. बघा नाश्ता झाला. त्याच्यानंतरनं दुपारचं जे जेवण असतं ना त्या जेवणासाठी डाळ भात मी कुकरला लावून घेतला लगेचच, कारण मग गॅस धुवायचा होता ना, मग म्हणलं डाळ भात पण करून घेते. मग ते कुकरचं कसं शिट्टी वगैरे झाली तर थोडंफार सांडतं ना गॅसवरती, तर मग कुकर लावून घेतला आधी. आणि ही पहा भांडी, तर भांडी एक साईडला कुकर होते, दूध तापत ठेवलेले रात्रीचं. आणि ही पहा भांडी घासून घेते मी आता, म्हणजे नाही का म्हणजे मग कुकरचं कुकर झाला ना डाळ भाताचा की मग सगळं साफ होऊन जाईल किचन वाटा. तर भांडी घासून झाली, गॅलरीमध्ये ठेवली आणि लगेच गॅसची जी शेगडी आहे ती पण मी लगेच साफ करून घेतली आहे. पहा व्यवस्थित गॅस पण त्याच्यावरच्या त्या जाळ्या असतात त्या पण साफ करून घेतल्या, सगळं साफ झालं. पण तरी माझं समाधान होणार नाही, <laughs> तरी मी परत पुन्हा अजून त्याच्यावरती फडका मारून घेतला. हे पहा, कारण मला खूप म्हणजे खूप स्वच्छ लागतं. हे पहा. आणि किचन वटा साफ झाला, गॅसची शेगडी साफ झाली. त्याच्यानंतरनं ट्रॉल्यावरती कसं पीठ वगैरे सांडतं, आपले हात लागतात, तर ते पण मला म्हणजे सवयच आहे लगेच साफ करून घेण्याची. तर मी ट्रॉल्या पण लगेच साफ करून घेतल्या. आणि हे पहा पावसाची ना अंधारी आलेली, म्हणजे असं थोडंसं पावसाचं पाऊस भरून आला आहे. त्याच्यानंतरनं मग डाळ भात पण झालेला होता, तर म्हटलं आता लगेच डाळीला पण फोडणी देते. तर मग डाळीला फोडणी दिली. अशी फिक्की डाळ करायची होती डाळ भात, कारण सकाळची भाजी आणि भाकरी होत्या, तर मग नुसता डाळ भात करायचा होता. तर मग मी त्याला फोडणी दिली वरणाला आणि हे काय वरण झालं. आणि त्याच्यानंतर नाही ना मी ऑनलाईन आहे ना दरवाजे ना आमच्या इकडं खूप हवा आहे ना, तर त्याच्यासाठी दरवाजे खूप म्हणजे खूप आपटतात. तर मग मी ना ऑनलाईन आहे ना तो काही स्पंज का काय म्हणतात त्याला माहिती नाही आहे, मीशोवरनं मागवलं होतं. तर ते आलेले, तर हे बा आर्यन खोलतो इथं आणि त्याने खोलून लगेच लावून पण बघितलं नाही का दरवाजाला, तर ते व्यवस्थित असं बसलं दरवाजाला. पण ते हॉलच्या दरवाजाला नाही लावता आलं, कारण हॉलच्या दरवाजाला ऑलरेडी उंबरठा आहे ना, तर म्हणजे त्या दरवाजा बिलकुल आपटत नाही, पण मग दरवाजा लागला जात नाही. मग म्हटलं जाऊ दे, दोन मागवले होते ना, मग ते लावून बघितलं, म्हटलं कधीतरी आपल्याला उघडा जेव्हा ठेवायचा असेल ना तेव्हा आपण लावू शकतो. आणि त्याच्यानंतर एक त्यांनी बेडरूमच्या ह्याला ट्राय केलं आहे बघा, बेडरूमला एकदम व्यवस्थित बसलं आणि थोडं पुढं निघलं होतं ना तर ते त्यांनी कापलं आणि दरवाजा पण व्यवस्थित लागला जातो. आणि त्याच्यानंतरनं मी पण चेक केलं आणि मग आता आम्हाला थोड्या वेळाने आता एक वाजलेली आहे आणि आता आम्हाला जेवण पण करायचं आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर असा हा छोटासा व्हिडिओ आहे. आणि ह्या दरवाजा मागे जी तुम्हाला रश्शी दिसते ना ती रश्शी त्याच्यासाठीच बांधली होती, कारण दरवाजा खूप आपटायचा ना. आणि मग नंतर न दरवाजाच्या मागे जे स्टँड आहे ना त्याच्या मागे आम्ही तिला असं अडकून ठेवायचं. तर चला बाय, जेवण करून घेतो.